आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा मैदान हिंगोली येथे वंदे मातरमचे एकशे पन्नास वर्ष भारत मातेच्या स्तुतीचा गौरव दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला व वंदे मातरमचे गायन करण्यात आले. यावेळी माननीय जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, महावितरणचे अधीक्षक अभियंता राजेशसिंग चव्हाण, प्राध्यापक शाहू सर, गजानन ठाकूर, योजना शिक्षण अधिकारी संदीप सोनटक्के, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी ही प्र रांगणे, प्राचार्य आर व्ही बोथीकर, कृष्णा देशमुख, बहादुरे सर व शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Arun Dipke, T V seven, Hingoli.
वंदे वंदे.
ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा देश है मेरा.
वंदे भारत अ, ह्या गीताचे अ, दीडशे दिवस पूर्ण झाले आणि त्या अनुषंगाने आपण जे आहे ते पाच ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये अ, अ, त्याचं आयोजन केलेलं होतं, त्याचं साजरा केलेला होता. त्यामध्ये आज कन्या प्रशाळा हिंगोली या ठिकाणी जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये आम्ही हे जे साजरा केलेलं आहे त्याचा आम्ही अ, हिस्सा झाले आहोत. आणि खूप अभिनंदनाची गोष्ट आहे की आज जे दीडशे दिवस दीडशे वर्ष जे आहे ते याच्यावर झालेले आहे आणि त्याच्याबद्दल मी सर्वांचा अ, या ठिकाणी अभिनंदन करतो. शाळामध्ये दोन दोन हजारची नमूद केलेली होती, परंतु आज या ठिकाणी जे आहे ते जवळपास हजार एक विद्यार्थी जे आहे ते आलेले आहे. आमचा असाच होता की प्रत्येक अ, तालुक्या स्तरावर जे आहे ते प्रत्येक अ, जी स्कूल्स आहेत त्याच्यामधून जे आहे ते विद्यार्थ्यांना यायला पाहिजे आणि ते आज सर्व या ठिकाणी आलेले आहे. आणि आज अ, जी जी काही शाळा आहे जी ओपन आहे त्याच्यामध्ये आपण ही ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे.